तोंडी सांगण्याचा प्रयत्न करतायत आणि 40(1) च्या बरोबर 40D ची प्रोव्हिजन करतील आणि सांगतील नाही, आम्ही हे जिल्हाधिकाऱ्यांना आणि तालुका स्तरावर हे आम्ही अधिकार दिलेले आहेत. भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेच्या माध्यमातून कोकणावरचं हे अरिष्ट तर आलं, पण परवाच्या दिवशी मुंबई उच्च न्यायालयाने जो दिलेला निर्णय आहे हा कोकणातली पूर्ण किनारपट्टी उद्ध्वस्त करणारा निर्णय आहे. मी मुंबई उच्च न्यायालयाचा आदर करतो, सन्मान करतो, पण त्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये भारतीय जनता पक्षाच्या एका दलाल नेत्याने जी याचिका दाखल केली, जसं आता आंबोलीमध्ये सुद्धा भाजपच्या लोकांनी तेच केलेलं आहे. आमचं तोडलंय ना, आमच्या दलालांचं तोडलंय ना, मग गावातल्या लोकांचे पण घर तोडून टाका. त्याच पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या एका दलाल नेत्याने मुंबई हायकोर्टामध्ये दापोलीच्या एका रिसॉर्टच्या अनुषंगाने याचिका दाखल केली. परवाच्या दिवशी मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले की संपूर्ण किनारपट्टीवर असणारी घरं, संपूर्ण किनारपट्टीवर असलेली छोटी होम स्टे, संपूर्ण किनारपट्टीवर असलेली छोटी व्यवसाय चालविले जाणाऱ्या खानावळी, चालविले जाणारे छोटे मोठे हॉटेल, उद्योग व्यवसाय जे CRZ चं उल्लंघन करतायत, CRZच्या त्या रेषेमध्ये आहेत, त्या सगळ्यांची जंत्री मागवली. आणि दुर्दैवाने जर मुंबई उच्च न्यायालयाने CRZ clear करण्याचे जर आदेश दिले तर लाखो कोकणवासियांवर भारतीय जनता पार्टी पुरस्कृत, एकनाथ शिंदे पुरस्कृत येणारं जे संकट आहे हे सुद्धा खूप मोठं संकट आहे.